नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या या नवीन पशुमित्र सुयोग शेटे या YouTube चॅनलमध्ये. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की आपण या व्हिडिओमध्ये गायांचं कालवडींचं जे जंत निर्मूलन आहे या मुद्द्यांवर एक डिटेलमध्ये चर्चा करणार आहे. आणि जंत निर्मूलन केल्यानंतर तुम्हाला गायांमध्ये पशूंमध्ये काय फायदे दिसतील आणि ते नाही केलं तर त्यापासून काय तोटे होतील या सगळ्या मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. तर पहिलं आपण कालवडींवर थोडंसं डिस्कशन करूयात. जेव्हा गाई तुमची जनते आणि कालवड ही आपण पहिले 3 महिने कालवडीला दूध पाजत असतो, तर पहिला मुद्दा हा आहे की कालवडीला 3 महिने तुम्ही कोणत्याही प्रकारचा चारा दिला गेला नाही पाहिजे. कारण कालवडीमध्ये जे रवंत करून जे चारा पचवण्याची क्षमता आहे ती 3 महिन्यापर्यंत ही तयार होत नसते आणि त्यामुळे जर तुम्ही 3 महिन्याच्या आत कालवडीला चारा दिला तर तुम्हाला तिची पोट वाढलेलं दिसेल, परत ती जास्त चारा खाऊनही तिची तब्येत होणार नाही आणि 3 महिन्याच्या दृष्टीने तिची ग्रोथ ही फार कमी झालेली दिसेल. आणि गाई जनल्यानंतर जी तिची कालवड आहे तिचं पहिला जंताचा डोस हा 1 महिन्यानंतर लगेच तुम्ही केला पाहिजे आणि ती कालवड 6 महिन्याची होईपर्यंत तिचा दर महिन्याला तुम्ही जंताचा डोस केला पाहिजे आणि 3 महिन्यानंतर हळूहळू दूध कमी करून तिला चाऱ्यावर आणलं गेलं पाहिजे. आणि बरेच लोक आहेत की नाही का 1-1.5 लिटर दूध पाजता, बाकीचा चारा देता, तर ह्या गोष्टी करायला नको आहेत, कारण तो चारा तिच्या पोटामध्ये पचतच नसतो आणि तो ते पोटामध्ये साठून साठून तिची ढेरी खाली लोंबली जाते, ताणली जाते आणि बऱ्याच गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागतं. मग ती कालवड वर्षाची होते तरी तुम्हाला ती फार छोटी दिसते, तिचं म्हणजे तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी वाढ तुम्हाला दिसत नाही. आणि जंताचा ह्या कालवडीवर फार मोठा इफेक्ट होत असतो, कारण जी तुम्ही जे खाद्य तिला देणार आहे, बरेच लोकांचं म्हणणं असतं की कालवड झाली तिला तुम्ही प्रोटीन दिले पाहिजे किंवा खाद्य देता तुम्ही, खास जे कालवडींसाठी खाद्य तयार होतं ते तुम्ही देता, पण जर त्या कालवडीच्या पोटामध्ये जंत असतील तर ते खाद्य तिला तेवढ्या प्रमाणात लागू होत नाही. आणि तुम्ही जर 5-6 हजार रुपये खर्च करून त्या कालवडीला खाद्य वगैरे प्रोटीन वगैरे आणत असाल आणि एक 100 रुपयाची 50 रुपयाची जंताची गोळी तिच्याकडे जर तुम्ही कानाकूच करत असाल तर त्या गोष्टीचा त्या कालवडीला फार मोठा सामना करावा लागतो, कारण तुम्ही त्या गोष्टी देऊन तिला तुम्हाला पाहिजे तेवढा बेनिफिट भेटत नाही. आणि मग तुम्ही तुमच्या पैसे वैद्यकालाही म्हणता की तुम्ही आम्हाला हे सजेस्ट केलं पण त्याचा रिझल्ट येत नाहीये, त्या कालवडीची वाढ होत नाहीये तेवढी.
तर तुमच्या पशुवैद्यकीच्या सल्ल्याने, म्हणजे पशुवैद्यकाच्या सल्ल्याने तुम्ही त्या गाईचं जंत निर्मूलन हे वेळेत केलं पाहिजे. आणि ते जंत निर्मूलन जेव्हा तुम्ही वेळेत कराल, तुम्ही थोड्या गोष्टी जरी दिल्या तरी तुम्हाला त्या कालवडीवर चांगला इफेक्ट बघायला भेटतो. आणि मुद्दा राहिला गायांचा, तर गायांना तुम्ही दर 6 महिन्याला किंवा दर 3 महिन्यालाही जरी केलं तरी चांगली गोष्ट आहे. पण आपल्या भागामध्ये जंत निर्मूलन करायला लोकांचा अजून तेवढा प्रतिसाद नाहीये, जेवढा प्रतिसाद हवाय तेवढा तरी नाहीये. आणि जंत निर्मूलन ह्या गोष्टीला तुम्ही फार गंभीरतेने, गांभीर्याने विचार केलाच पाहिजे. कारण तुम्ही जो चारा घालताय, तुम्ही जे खाद्य घालताय आणि तुम्ही एवढं सगळं देऊनही गाई जी दुधाला वाढत नाही किंवा तिचं जेवढं आपल्याला बेनिफिट पाहिजे तेवढं भेटत नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत नाही का, म्हणजे तुम्ही बघू शकता का जनावरांची वाढ खुंटली जाते आणि पोट फुगलेले दिसत असेल, केस वगैरे विरळ होता, केस असे उभे होता, गाईला चमक राहत नाही. बऱ्याचशा गाया जंतामुळे राहत सुद्धा नाही. मग तुम्हाला रिपीट ब्रिडिंगचा सामना हा फार मोठ्या प्रमाणात करावा लागतो. तुम्ही म्हणाल डॉक्टर 5-5 वेळा येतोय, गाई भरतोय, गाईला आम्ही सगळं देतोय तरी गाई राहत नाही. तर जंताचा सुद्धा मोठा प्रादुर्भाव गाई राहण्यावर सुद्धा इफेक्ट करत असतो. जी गाईला तुम्ही सगळं देताय आणि तरी ती गाई राहत नाही, तुम्ही तिला एकदा जंताचा डोस करून बघा, ती गाई 100% तुमची गाभण राहिलेली दिसेल तुम्हाला. आणि जंताचा डोस हा करताना हा तुमच्या पशुवैद्यकीच्या सल्ल्यानेच करावा, कारण काही गाभण गाय असतात, काही खाली झालेल्या असतात, काही ज्या बोलस आहेत, काही औषध आहेत त्या गाभण गायांना काही चालत नाही. मग त्या गोष्टीचा विचार करून तुम्ही जंत निर्मूलन हे केलं पाहिजे. आणि जंत निर्मूलन करत असताना तुम्ही ते सकाळी अनिशा पोटीच दिलं गेलं पाहिजे. बरेचसे लोक मी बघितलेले आहे की जंताचा डोस तर करताय पण ते खाद्यात गोळी देताय किंवा गोळी दिल्यानंतर लगेच गायांना चारा वगैरे टाकताय. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. जंताची गोळी ही सकाळीच तिच्या अनिशा पोटीच दिली पाहिजे आणि ती गोळी दिल्यानंतर कमीत कमी 2 तास गायीला ना पाणी दिलं पाहिजे ना चारा दिला पाहिजे, जेणेकरून ती गोळी गायीच्या पोटात गेल्यानंतर त्या पोटातले जे जंत आहे ते त्या गोळीवर अटॅक करतील आणि ते जंताची गोळी खाऊन ते शेणावाटे बाहेर पडतील. आणि बरेचसे लोक असतात का दुपारच्याच गोळ्या देतील किंवा खाद्यात गोळ्या टाकून देतील, मग त्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होणार नाही. ती न दिलेली सुद्धा चांगली मग, कारण त्या गोष्टीचा तुम्हाला काही बेनिफिटच नाहीये, तुम्ही ते पैसे वेस्ट घालताय. त्यामुळं जंताची गोळी ही सकाळीच अनिशापोटी कपभर पाण्यात किंवा पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन जरी दिली तरी चालेल, पण ती सकाळी अनिशा पोटीच दिली गेली पाहिजे. वासरांना सुद्धा देताना शक्यतो वासरांना देताना लिक्विडचा वापर करा, जेणेकरून गोळी तुम्हाला फोडून पाणी मिक्स करून गरज पडणार नाही. लिक्विड आणा, गाईच्या त्या वजनानुसार, त्या कालवडीच्या वजनानुसार तिचा डोस करा. तिलाही 2 तास दूध वगैरे काही देऊ नका. आणि जंताचा डोस केल्यानंतर तुम्हाला गाईचं शेण सुधारलेलं दिसल, तिची जी रवंथ करण्याची क्षमता आहे, तिची जी चारे खाण्याची क्षमता आहे, म्हणजे ज्या गाईला जंताचा डोस करण्याच्या आधी 2-2 कॅरेट खाऊनही तिचं पोट भरत नव्हतं किंवा ती तरी पण चाऱ्याला जास्त हे करत होती, ती तुम्हाला 1-1.5 कॅरेटमध्ये तिचं पोट भरलेलं दिसेल. आणि त्या गोष्टी आणि दुधाला सुद्धा फार मोठा इफेक्ट होत असतो. जंत निर्मूलन ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस गाईला जे तुम्ही देता ते पूर्णतः तिच्या बॉडीला लागू होते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर अंदाज किंवा जे ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच मी तुमच्यापर्यंत आज आलोय की मी बऱ्याच गोठ्यांवर पण बघितलेलं आहे, मी बऱ्याच शेतकऱ्यांनाही विचारलंय तुम्हाला जंताची गोळी दिल्यानंतर काही रिझल्ट आले, काय गोष्टींचे फायदे झाले. तर मला बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आलंय की दुधाला वाढ होते, ज्या गाईचं पोट सुटलंय ते बारीक होतं, कालवडींचं जे पोट अशा ढेऱ्या सुटतात खाली नाही का, पूर्ण लोंबून जातं, तर त्या फार कमी प्रमाणात आणि तब्येत वगैरे एकदम छान आणि व्यवस्थित राहते. त्यामुळं जंत निर्मूलन हा गाईचा बेसिक आणि पहिला मुद्दा आहे जो आपण आपल्या व्हिडिओ मार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की जंत निर्मूलन केल्यानंतर तुम्हाला जेवढा चारा लागतोय, म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये लोकांना चाऱ्याचा तुटवडा येतोय किंवा कमी चाऱ्यामध्ये गाया सांभाळावं लागतात, त्या लोकांनी जंत निर्मूलन केल्यानंतर कमी जरी चारा असला तरी ते गायांचं संगोपन हे चांगलं करू शकता. आणि त्यामुळं आणि तुम्ही जी कालवड आहे जंत निर्मूलन नियमित केलं, आता बरेचशा लोकांनी मी पाहिले 3-3 वर्षाच्या होऊन जातात तरी कालवड गाभण नाही राहत किंवा त्या भरण्यासारख्या त्यांचं वय होत नाही, तर त्या गोष्टी तुमच्या फार कमी होतील. म्हणजे 3 वर्षानंतर जर तुम्ही ती गाई भरली तर ती तुमच्या चौथ्या म्हणजे 4 वर्षानंतर तुम्ही तिचं पहिलं वेत घेणार आहे. तर ह्या गोष्टी तुमच्या फार कमी होऊन जातील. वेळेत जंताचा डोस गेला तर तिची वाढ खुंटणार नाही, तिची वाढ ही अनुवंशिकतेनुसार जेवढी तिची पाहिजे तेवढी होईल. भरण्याजोगी ती 15व्या 16व्या महिन्यातच तुम्हाला भरण्याजोगी येईल आणि लवकरात लवकर गाभण राहून तिचं वेत चालू होईल. तर असे काही मुद्दे आहेत. जंत निर्मूलन हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं गाई संगोपन करताना त्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि यावर आता आपण बोललोच आहे, जर कोणाला काही अडचणी असतील तर तुम्ही YouTube channel मार्फत माझ्यापर्यंत पोहोचू शकता. मला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. धन्यवाद. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात गंभीर आजार मस्टडीज यावर चर्चा करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.